Art of teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजेच लाडका भाऊ योजना आपल्या सर्वांना माहीत आहे आणि या लढ्याकरिता आपले जे हरिभाऊ राठोड आहे यांनी आंदोलन केलं आपलं सोळा तारखेला मुंबई येथे आझाद मैदानावर आणि हजारोच्या संख्येने आपण सर्वजण उपस्थित झालात. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की जी आर जो काढलेला होता शासनाने आणि त्यावरती बोललेले जे आपल्या खात्याचे मंत्री आहेत मंगलप्रभात लोढा, सोबतच आपले उपमुख्यमंत्री तेव्हाचे आणि आताचे मुख्यमंत्री यांनी बोललेले जे शब्द आहेत ते रेकॉर्डेड आहेत आणि मुलाखतीमध्ये शब्द बोललेला जो आहे तो आपण मी नक्कीच पूर्ण करणार या बेताचा जर आपण विचार केला तर विद्यार्थी मित्रांनो, महत्वाचा मुद्दा आहे तो मानधन वाढ. आपला विषय आहे मानधन वाढ आणि कार्यकाल वाढ. महत्वाचा विषय आहे. त्यामध्ये मानधन वाढाचा जर विचार करतो म्हटलं आपण तर बारावीचे जे विद्यार्थी आहेत त्यांना सहा हजार रुपये दिले जात आहे. नंतर जे I T I वाले आहेत त्यांना सुद्धा सहा हजार रुपये, जे ग्रॅज्युएशन वाले आहेत त्यांना आठ हजार रुपये आणि जे बी एड डी एड झालेले आहेत दहा हजार रुपये. हा संपूर्ण खर्च जर आपण पकडतो म्हटलं तर विद्यार्थी मित्रांनो, हा नव्वद कोटीच्या वर हा खर्च वाढत असतो, म्हणजे वाढणार आहे. आणि यात आपण जर मानधन वाढीचा जर विचार करतो म्हटलं तर शासन मात्र ते वाढवणार नाही हे यातून दिसून येत आहे. आपल्याला माहिती आहे एकीकडे पेन्शनचा विषय आहे, दुसरीकडे परमनंट नोकरीचा आहे, नंतर कंत्राटी भरती त्यासाठी कमी करत आहेत. हे संपूर्ण विषय जर पकडतो म्हटलं आपण तर वित्त विभाग आहे याला मान्यता देणार नाही. नंतर बिनकामाच्या ज्या योजना आहे शासनाने सुरू केलेल्या, उदाहरणार्थ लाडकी बहिणी योजना, यावरतीच पंचेचाळीस हजार कोटीचा खर्च हा वर्षाचा होत आहे. मग हा संपूर्ण बोजा वित्त विभागावर येत आहे आणि त्यात माहिती आहे आपल्याला की सध्या आपल्याकडे जो महाराष्ट्र राज्याचा कर्जाचा कर्जाचा बोजा आहे तो कर्जाचा बोजा सुद्धा वाढत आहे. या सर्व गोष्टीचा जर विचार केला तर आपलं मानधन वाढ शक्य नाही विद्यार्थी मित्रांनो, पण कार्यकाल वाढ मात्र नक्की होईल हे आपल्याला मागणी धरून रेटून धरावं लागेल तरच आपल्यावर निर्णय निघेल. आणि एक लाख दहा हजार जे विद्यार्थी संपूर्ण महाराष्ट्रभर आहे याच आशेनं सर्व विद्यार्थ्यांनी काम करणं गरजेचं आहे. आपल्याला दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आपल्या संपूर्ण महाराष्ट्रात आहे. या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांना आपल्याला निवेदन द्यावं लागेल, कारण हरिभाऊ राठोड यांनी आपल्याला आंदोलनामध्ये सांगितलेलं आहे की प्रत्येक आमदारांना आमदाराच्या माध्यमातून आपल्याला की सर आम्ही या कार्यकाल वाढवण्याच्या संदर्भात आम्ही सहमत आहोत असं संपूर्ण आमदारांचे लेटर्स आपल्याला त्या मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे, कारण त्याशिवाय आपल्याकडे पर्याय नाही, तरच आपलं कार्यकाल वाढेल विद्यार्थी मित्रांनो आणि आपल्याला समोर समोर ज्या काही बाबी असतील त्यावर विचार करता येईल. यासाठीचा हा व्हिडिओ बनवला होता. ही माहिती आपल्याला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा विद्यार्थी मित्रांनो, आणि अशाच अपडेट करता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.